देखो, हे बघा, ट्रेन आहे बघा, हे करंटवरची ट्रेन आहे बघा फ्रेंड्स. इंडियन रेल्स, इंडियन रेल्वे आहे फ्रेंड्स, इंडियन रेल. हे देखो, आहा, काय जबरदस्त है यार, बेस्ट इंडियन रेल्स. हे पहा, इंडियन रेल्वे आहे. हे आहे लातूरचं हरंगुळ स्टेशन आहे. मिरज गाडी आहे फ्रेंड्स. हे हे पहा, मिरज गाडी आहे बघा फ्रेंड्स. काय थोडं गर्दी वगैरे काय दिसत नाही. हे बघा फ्रेंड्स, जबरदस्त, लाजवाब. आहा, हे आहे इंडियन ट्रेन. तर चला भावांनो, जर तुम्हाला हा जर व्हिडिओ जर आहे बघा, हे स्टेशन आहे बघा, ते स्टेशन बघा तिथं आहे बघा, ते बघा स्टेशन तिथं आहे. जर तुम्हाला जर हा जर रेल्वेचा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फ्रेंड्स. Thank you.